जायचे ते बाहेरचे नाही, तिथे आतमध्ये जायचे. आपल्याला सर्वांना ऐकून वाचून माहिती असेल हिरकणीची कथा कविता.
पाणी बी काढावं अजून किती.
आणि जी माता आपल्या बाळासाठी रायगड किल्ल्याचा डोंगर तो कडा आपल्याला समोर लाईटीचे रूप लावले दिसतात ना,
ते बुरुज चोमियाना दरवाजा म्हणतात बहुतेक. राणी राण्या याची जागा ती तिथून.
तिथून खाली ती माता आपल्या बाळासाठी उतरून गेली होती. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस होता. माता गडावरती दूध विकण्याकरता आलेली, दूध संपलं, कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम होता. मर्दानी खेळ चालू होते, दानपट्टे होळीच्या मालावरती चालू होते. त्याच्यामध्ये ती मग्न झाली, कधी नगारे वाजवले, दरवाजे बंद झाले. जसं तिला समजलं की आता दरवाजे बंद झाले, धावत खाली गेली, दरवाजावरती पोचली. दरवाजावरती होते सांगोजी काटकर, हात जोडून विनवणी करू लागली, अहो माझं तान्हं बाळ रडत असेल, मला खाली जाऊ द्या.
समाधी इकडं ना. चला.
सांगोजी काटकर म्हटले, माणूस राहण्याची व्यवस्था करतो, पण तुला खाली जाऊ शंभर एकराचं पठार केली, कुठे जागा भेटली नाही.
समाधी नाही, राजदरबार. शिव मंदिरात समाधी
गडावरती गेली आणि पायाची चप्पल, दुधाची पिशवी.
अजून
राजाला सकाळी बातमी पोचली.
अजून
महाराजांनी चार शिपाई गडावरती शोधण्यासाठी पाठवले.
इकडे आहे का समाधी?
समाधी राजदरबार आहे
चार शिपाई गडावरती आणण्याकरता पाठवले. खाली गेलेले शिपाई शिपायांना हिरा घेतली, पालखीत बसून दरबारामध्ये आणलं. साडी चोली देऊन सत्कार केला.
अजून.
राजाने विचारले, हिरा तू कोणत्या गडावर उतरली? तो कडा आम्हाला. महाराजांना ती कडा दाखवते. महाराज मधले लोक रात्रीच्या वेळी अंधारात उतरली, म्हणजे आता आम्हाला दिवसा उतरून जातो. मग आता दोन पावलं पुढे गेली, डोंगर पाहिलं, दरी पाहिली, चार पावलं मागे आली आणि महाराजांना काय सांगते, अहो राज रात्री खाली उतरत होते तेव्हा माझं तान बाल दिसत होतं राज, पण आता उतरते तर एक डोंगर एक दरी दिसते राजा, आता उतरणे पाहिजे. महाराजांनी एक नजर हिरोजी टाकली. हिरोजी म्हणजे कोण? गडाचा आर्किटेक्ट. रायगड किल्ला चौदा वर्षामध्ये बांधला या काळ्या पाषाणामध्ये. गॅरंटी पत्र दिलं राज, एकदा दरवाजे बंद झाले तुमच्या आज्ञानुसार खाली जाईल ते पाणी आणि खालून वरती हवा. मग त्या गॅरंटी पत्राला तोड एका मातेने दिला. त्या मातेवर एक छोटीशी कविता काढली की रायगडावर राजधानी ती, रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो ऐका अजून तेथील हिरकणी बुरुजाची.
हात किती लागेल का पप्पा? हात किती?
वसले होते गावतळाशी वाळुंत्रे या नावाचे, आणि राहत होते गरीब कुटुंब गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको ताना मुलगा कुटुंब होते छोटेसे, सोबत होते हिरा नावाच्या तडफदार घरवालीचे. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी नाही मनी तिच्या कधी सांगवेले करून गेली. सूर्यदेवता मावळता झालं बंद गडाचे दरवाजे, मनात व्याधी हिरा म्हणाली जरी ताने बाळ माझे. हात जोडून करी विनवणी गडकरी खाली जाऊ द्या मला, गडकरी म्हटले नाही आज्ञा शिवरायांची आम्हाला. बाळाचे आठवे रूप माय माऊली बेडी पिटी, आणि धावत जाऊनी कडा उठली बाळाला ती घेई आतुलनीय धाडस पाहून महाराज स्तंभित झाले. साडी चोली हिरास देऊनी प्रेमी सन्मानित केले. कड्यावर तिचा बुरुज बांधला साक्षी आईच्या प्रेमाची, अजून तेथील हिरकणी बुरुजाची.
थांब. मग का ठोकतो?
कथा सांगतो ऐका अजून.
हा, फॅमिली वाले सगळे. हे आता बांधकाम काम करणारे लोक.
आपण आपल्या राजाच्या.